राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाने मतदार यादीशी संबंधित सुधारित कार्यक्रम जाहीर केला असून हा कार्यक्रम संबंधित सर्व महापालिकांच्या आयुक्तांना पाठवण्यात आला आहे. आयोगाने सचिव सुरेश काकाणी यांनी दिलेल्या माहितीनुसार मतदार याद्यांमध्ये आवश्यक असलेल्या तांत्रिक शुद्धतेसाठी आणि अचूकतेसाठी काही तारखांमध्ये बदल करण्यात आले आहेत. प्रारूप मतदार यादींवर हरकतींवर निर्णय घेऊन प्रभागनिहाय अंतिम मतदार याद्या दहा डिसेंबरला जाहीर होणार होत्या. मात्र आयोगाने सुधारित कार्यक्रमानुसार आता या अंतिम याद्या पंधरा डिसेंबर रोजी अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. तसेच मतदान केंद्रांच्या ठिकाणांची यादी पंधरा डिसेंबरऐवजी वीस डिसेंबर तर मतदान केंद्रनिहाय मतदार यादी बावीस डिसेंबरऐवजी सत्तावीस डिसेंबर रोजी जाहीर होणार आहे. आयोगाने सांगितले की मतदार यादी तयार करताना काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास संबंधित अधिकाऱ्यांनी ईमेल किंवा दूरध्वनीद्वारे संपर्क साधावा. यासाठी समीर गंदपवार, संगणकीकरण कक्ष यांचा दूरध्वनी क्रमांक आहे zero two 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 eight eight six nine five zero किंवा two two zero double two nine zero nine, तसेच S E C dot C O M P U at M E H dot G O V dot in हा ईमेल I D उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्याचबरोबर सुधारित कार्यक्रमाची सर्व माहिती आयोगाच्या H T T P S Mahasec dot Maharashtra dot government in या संकेतस्थळावरही उपलब्ध आहे. दरम्यान मुंबईसह एकोणतीस महापालिकेच्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये अकरा लाखांपेक्षा जास्त दुबार नावे आणि इतर चुका आढळल्याने विरोधकांनी हरकती आणि सूचनांसाठी अधिक मुदत देण्याची मागणी केली होती. या मागणीचा सकारात्मक विचार करून आयोगाने हरकती दाखल करण्याची अंतिम मुदत सत्तावीस नोव्हेंबरवरून तीन डिसेंबरपर्यंत वाढवली होती. आता सुधारित कार्यक्रम जाहीर करून मतदार यादी प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि व्यवस्थित करण्याचे काम आयोगाने हाती घेतले आहे.